नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण ग्रामीण डाक सेवकसाठीची दोन हजार पंचवीससाठीची एकवीस हजार चारशे तेरा पदाची जी भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार पंचवीससाठीची ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्यासाठीचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्याच्यावर आपण आलेलो आहोत. तर ऑफिशियल वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर G D S online engagement schedule जे आहे फर्स्ट जानेवारी दो टू थाउजंड ट्वेंटी फायचं, तर पोस्ट जे आहे तर एकवीस हजार चारशे तेरा पदासाठीचे जे अर्ज आहेत तर ते सुरू झाले होते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस. याच्यासाठी अर्ज करायला जे आहे तर ते अठरा ते चाळीस वर्ष वयामधले जे उमेदवार आहेत ते याच्यासाठी अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ते दहावी पास महिला पुरुष उमेदवार जे आहेत ते याच्यासाठी अर्ज करू शकतात. याच्यासाठी जे आहे तर ती दहावीच्या मार्क्सवर जे स्कोअर लाईनवर याचा रिझल्ट लावला जातो. याच्यासाठी परीक्षा वगैरे काहीही नसतं, मुलाखत वगैरे काही नसतं, डायरेक्ट सिलेक्शन असतं. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याच्यासाठी अर्ज करायचे आहेत. परंतु याच्यासाठी साठ टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के असे जे मार्क्स असणारे उमेदवार आहेत तर त्यांनी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, कुठल्या जिल्ह्यामधून किंवा आज अर्ज करायचा आहे आणि कॅटेगरीनुसार कुठं अर्जांच्या व्हॅकन्सी आहेत तर त्याच्यानुसार आता डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी आपल्याला याच्यासाठी अर्ज करण्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ओपन ओ बी सीसाठी शंभर रुपये असणार आहे. S T S S C S T महिला जे उमेदवार असतील किंवा ट्रान्सजेंडर उमेदवार असतील त्यांच्यासाठी याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे जी डी एस ऑनलाईन एक्झामसाठीचं तर त्याच्यासाठी शून्य परीक्षा शुल्क असणार आहे. याच्यासाठी दहावी पात्र उमेदवार जे आहेत तर साठ टक्के उमेदवार जे असेल, सत्तर टक्के उमेदवार असेल, ऐंशी टक्के असेल, नव्वद टक्के असेल किंवा नव्वद प्लस जे आहे तर त्यांच्यासाठीची ही जी डी एसची भारतीय डाकसेवक जे आहेत त्याच्यासाठीची एकवीस हजार चारशे तेरा पदांसाठीची ही भरती जाहिरात असणार आहे दोन हजार पंचवीससाठीची. आणि उद्या म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी याच्यासाठी अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचे अर्ज करणे बाकी आहे तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या. साठ टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के उमेदवारांना अर्ज कुठल्या जिल्ह्यातून करायचा आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्ज करण्यासाठी जे आहे प्रेफरन्स कसा द्यायचा आहे याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आहे तर तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्या संदर्भातले डिटेल माहिती देणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा. Circle wise post notify notified जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. डिस्क्रिप्टिव्ह नोटिफिकेशन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. जी डी एस जे आहे ग्रामीण डाक सेवक संदर्भातलं त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. जाहिरातमध्ये एकवीस हजार चारशे तेरा पदे आहेत. तर भारतभर याच्यासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्याचं पी डी एफ जे आहे जाहिरातीचं ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं व्हिजिट करायला विसरू नका. ऑफिशियल वेबसाईट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.